नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 61 फाटा माळशिरस श्री सिद्धनाथ विवाह महालक्ष्मी यात्रेनिमित्त सचिनाप्पा वावरे यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो 61 फाटा माळशिरस मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला 100% दिसणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी दॉर्लीचा हरण्यासुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आत्ताच मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदान, गुरसाळे मैदान अशी नामांकित मैदानं मित्रांनो हरण्याने गाजवले आहेत. त्याच्यामुळे प्रेक्षकांना आतुरता असते की हरण्याच्या पायऱ्याची. तर मित्रांनो, उद्या हरण्या कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या हा पायरा मित्रांनो 100% फिक्स झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ताज्या अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. तर मित्रांनो, मथुर आणि मथुरसोबत वेगाचा शेवट साधल्या ही सुद्धा मित्रांनो जोडी फिक्स झाली आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.